ladki bahin_yojana आणि अत्यंत महत्त्वाची अपडेट स्वतः राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदिती ताई तटकरे यांनी दिलेली आहे. त्यांनी थोड्याच वेळापूर्वी एक फेसबुक पोस्ट केलेली आहे आणि त्या फेसबुक पोस्टचा संबंध पडताळणीबद्दल जेवढे बी काही प्रश्न आहेत, अनुत्तरित प्रश्न, म्हणजे जसं की बघा प्रचंड लाडक्या बहिणी विचारू लागल्या, सर आमच्या गावामध्ये, आमच्या ठिकाणी, आमच्या शहरामध्ये पडताळणीला आम्हाला कॉल येत नाही आहे, आमची पडताळणी झालेली नाही आहे, आमच्या रेशन कार्डवर 2पेक्षा अधिक लाभार्थी आहेत, आम्ही या या ऑफिसला गेलो तिथं पण म्हणतायत नाही सुरू झालेली आहे. तर अशा लाभार्थ्यांना या फेसबुक पोस्टच्या माध्यमातून त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की पडताळणी अजूनही सुरू आहे. मी तुम्हाला ते वाचून दाखवणार आहे. सोबत जून जुलैच्या हप्त्याबद्दल कोणत्याही प्रकारचं त्यांनी विधान केलेलं नाही, पण पात्र ठरल्याच्या नंतर त्यांचा लाभ पूर्ववत करण्यात येईल, म्हणजे त्यांना लाभ परत सुरू करण्यात येईल, अशा प्रकारची त्यांनी त्याच्यात माहिती दिलेली आहे. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे पडताळणी ही ऑफलाईन पद्धतीने ही म्हणजे जे काही कलेक्टर ऑफिस असतं तर त्यांच्या माध्यमातूनच करण्यात येणार आहे. ही बाब आपण इथे समजून घ्यायला पाहिजे. एकदा आपण त्यांनी ट्विटमध्ये काय माहिती दिलेली आहे थोडक्यात मी तुम्हाला इथे सांगतो. बघा, पहिला जो काही जी काही ही गोष्ट आहे तर ती आपण इथे लक्षात ठेवायला पाहिजे की 26 लाख फॉर्मच्या संदर्भात त्यांनी जी आहे ती माहिती दिलेली आहे. म्हणजे असं नाही की जे बी काही जे अपात्र झालेले आहेत आता सध्या 26 लाखानुसार त्यांच्याच बाबतीत ही त्यांनी आता थोड्या वेळापूर्वी फेसबुक पोस्ट केलेली आहे. आता त्याच्यामध्ये जर पाहिलं त्यांनी सांगितलं, स्पष्ट सांगितलेलं आहे की सर्व जिल्ह्यांमधील हे लाभार्थी आहेत अपात्र. आता मी जे महत्त्वाचं आहे तेवढंच वाचून दाखवतोय तुम्हाला. सर्व जिल्ह्यांमध्ये ही अशा अपात्र लाभार्थ्यांची लिस्ट आहे. त्यामध्ये त्यांनी ही गोष्ट सांगितलेली आहे की फिजिकल व्हेरिफिकेशनसाठी त्यांनी याद्या ज्या आहेत तर त्या जिल्हा जी काही यंत्रणा आहे, जिल्हा यंत्रणा म्हणजेच कोण की बालविकास प्रकल्प अधिकारी किंवा जिल्हा अधिकारी किंवा महिला बालविकास अधिकारी यांच्याकडे, तर ते त्यांना करून दिलेले आहेत. आणि ते नंतर जे आहे ते काय करणार आहेत की त्या पद्धतीने या गोष्टींची जी आहे छाननी करणार आहेत. पण याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा की बघा त्यांनी सांगितलेलं आहे की बघा छाननी प्रक्रिया जी आहे क्षेत्रीय स्तरावर सुरू आहे. हे बघा सुरू आहे म्हणजे ज्या ज्या लाभार्थ्यांना आतापर्यंत डाऊट होता की आमची कोणत्याही प्रकारची पडताळणी झालेली नाही तर त्यांच्यासाठी ही चांगली बाब आहे, कारण की पडताळणी होणार आहे, पण लवकर करावी, कारण 15 दिवसाच्या आत करतो म्हणले, परंतु आता 15 दिवस उलटून गेले आहेत. राहिला मुद्दा त्यांनी याच्यामध्ये एक आणखी एक गोष्ट सांगितलेली बघा की अपात्र लाभार्थ्यांच्या बाबतीत जे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री हे ठरवणार त्या पद्धतीने त्यांच्यावर ॲक्शन होणार आहे, त्यांच्यावर कारवाई होणार आहे. पण त्यांनी आता अगदी महत्त्वाची, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जून जुलैच्या लाभाबद्दल कोणत्याही प्रकारचा एक शब्द पण याच्यामध्ये लिहिलेला नाही बघा या पोस्टमध्ये. आणि त्यांनी 15 ऑगस्टला स्पष्ट सांगितलं होतं की मागचा लाभ पण मिळेल. 15 ऑगस्टला ज्यावेळेस ते रायगडमधून बोलत होते त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं, मी तुम्हाला ऐकवलं पण होतं. पण आता त्यांनी असं सांगितलेलं आहे की जे पात्र ठरणार ना इथून पुढे म्हणजे 26 लाखापैकी, तर त्या लाभार्थ्यांचा लाभ पूर्ववत सुरू राहील, म्हणजे मग पुढे त्यांचा लाभ सुरू राहील, पण मागचे जून जुलैचे मिळणार का याबद्दल कुठल्याही प्रकारचा एकही शब्द नाही. पण मिळतील आणि सरकार देईल, कारण की बघा त्यांच्याही ते हक्काचे पैसे आहेत, त्यांचाही त्याच्यावर तेवढाच हक्क आहे जेवढा ज्या लाडक्या बहिणींना जून जुलैचा हप्ता मिळालेला आहे.
त्यामुळे नक्कीच तो द्यायला पाहिजे आणि सरकार पण देईल अशा प्रकारची जी आहे आपण सध्या तरी जी आहे आशा ठेवू शकतो आणि तसंच घडेल असं मला वाटतं आहे. परंतु छाननी प्रक्रिया सुरू आहे, त्यामुळे कोणी चिंता करू नका. आज मुंबई उपनगरमध्ये पण बऱ्याचशा ठिकाणी समजतं आहे की तिथे छाननी प्रक्रिया सुरू झालेली आहे, काही ठिकाणी नव्हती. बघा, आपण कालच सांगितलं व्हिडिओमध्ये त्याची दखल घेतण्यात आलेली आहे आणि बऱ्याचशा ठिकाणी छाननी प्रक्रिया सुरू झालेली आहे. त्यानंतर आणखी एक महत्त्वाची गोष्ट सांगतो, जिथे जिथे आता छाननी प्रक्रिया थांबलेली आहे किंवा होत नाही तिथे तुम्हाला पुढच्या वेळेत होताना दिसेल. त्यामुळे नक्की तुमची छाननी प्रक्रिया येणाऱ्या वेळेमध्ये होईल आणि त्यानंतर पात्र ठरल्याच्या नंतर लाभ मिळेल. आणि अशाच प्रकारची माहिती ही सध्या स्वतः राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदिती ताई तटकरे यांनी फेसबुक पोस्टच्या माध्यमातून दिलेली आहे. या संदर्भात काही पण आता अडचण असेल किंवा डाऊट असेल, काही प्रश्न असेल, व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. या अपडेटसह तुम्हाला पडताळणीच्या संदर्भात जे बी काही तुमचे डाऊट्स आहेत ते छोटे मोठे बघा, काही लाभार्थ्यांना असं वाटत असेल की eKYC होणार 26 लाखची, त्यानंतर त्यांना लाभ मिळणार, असं नाही. या ऑफलाईन पद्धतीने होणार आणि त्यानंतर त्यांचे कॉलच्याद्वारे होईल, कागदपत्राच्या व्हेरिफिकेशनच्याद्वारे होईल आणि त्यानंतर त्यांचा लाभ त्यांना पूर्ववत मिळेल. अशा प्रकारची स्पष्ट माहिती या फेसबुक पोस्टमध्ये दिलेली आहे. ही फेसबुक पोस्ट तुम्ही व्हिडिओच्या स्क्रीनला मी बाजूला लावतो, ती तुम्ही वाचू शकता. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर विचारू शकता. धन्यवाद.